श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज एकवीस ऑक्टोबर वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे दिवाळी. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. दिवाळी हा वर्षातला सर्वात मोठा आणि शुभ सण मानला जातो आणि या दिवशी लक्ष्मीपूजन करणं हे अत्यंत मंगलकारक मानलं जातं. दरवर्षी हा सण अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो आणि या वर्षीची अमावस्या तिथी वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू झाली असून ती एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आज म्हणजेच एकवीस ऑक्टोबरलाच लक्ष्मीपूजन केलं जाणार आहे. या पूजनासाठी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंतचा शुभ मुहूर्त आहे आणि या वेळेत लक्ष्मीपूजन केल्याने त्याचं विशेष फळ प्राप्त होतं असं मानलं जातं. लक्ष्मीपूजनाच्या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवरती फिरत असते आणि ज्या घरात स्वच्छता असते, जिथे दिवे लावलेले असतात आणि जिथे तिचं आदरानं पूजन केलं जातं तिथेच ती स्थिरवास करत असते. तर या दिवशी केवळ लक्ष्मीच नव्हे तर भगवान गणेश आणि भगवान कुबेर यांचं सुद्धा पूजन केलं जातं, कारण लक्ष्मी सोबतच गणेश बुद्धीचे आणि कुबेर देवता हे धनसंवर्धनाचे प्रतीक मानले जातात. लक्ष्मी पूजनाचा खरा उद्देश फक्त पैसा नव्हे तर आरोग्य, यश, शांती आणि प्राप्त झालेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी हा असतो. अमावस्येच्या दिवशी सर्वत्र अंधार असतो आणि म्हणून या दिवशी दिवे लावून उजेड निर्माण करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण जिथे प्रकाश असतो तिथेच लक्ष्मी येते असं शास्त्र सांगतं आणि म्हणून घर, अंगण, देवघर, दरवाजे आणि सगळीकडे दिव्यांनी उजळून टाकलं जातं. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही खास उपाय केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा स्थिर वास होतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय खास आणि अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला आज संध्याकाळी लक्ष्मी पूजनाच्या वेळी करायचा आहे. आज मंगळवारी फक्त कापुरासोबत एक विशेष वस्तू जाळली तर घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य अशा सगळ्या नकारात्मक गोष्टी दूर होतात. घरात अखंड लक्ष्मीचा वास होतो, मुलांच्या आणि पतीच्या आयुष्यामध्ये प्रगती होते आणि पुढील अनेक वर्ष सुख, समृद्धी आणि पैशाचा वैभव टिकून राहतं. तर ही वस्तू कोणती आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अतिशय सोपा आणि हा उपाय आज लक्ष्मी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा संध्याकाळी घरामध्ये लक्ष्मीपूजन संपतं तेव्हा तुम्हाला कापुरासोबत ही खास वस्तू आपल्या घरात जाळायची आहे.
दिवाळीच्या रात्री अलक्ष्मी निस्सारण केलं जातं आणि म्हणून या वेळेला ही वस्तू जाळल्याने घरात असलेली सगळी नकारात्मक ऊर्जा, अडथळे आणि अलक्ष्मी घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्यामुळे या उपायाचं विशेष महत्त्व आहे. ज्या घरात हा उपाय लक्ष्मी पूजनाच्या दिवशी नियमित केला जातो त्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहतो, कारण या दिवशी लक्ष्मी माता पृथ्वीवर येते आणि ज्या घरात उजेड, स्वच्छता आणि तिची सेवा केली जाते तिथे ती प्रसन्नतेने वास करते. दिवाळीचा दिवस हा फक्त आनंदाचा सण नाही तर धनसमृद्धी आणि स्थिर लक्ष्मी मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. जर तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा आलेला टिकत नसेल, व्यवसायात अडथळे येत असतील, नफ्याऐवजी तोटा होत असेल आणि घरामध्ये पैशांचं स्थैर्य नसेल तर हे सर्व संकेत असतात की लक्ष्मी तुमच्या घरामध्ये थांबत नाही किंवा स्थिर नाही. लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसा असणं असं नाही तर घरात शांतता, आनंद, एकोपा आणि समाधान असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पैसा मिळणं वेगळी गोष्ट आहे, पण तो घरात स्थिर राहावा यासाठी घरातील वातावरण सुद्धा सकारात्मक आणि मंगलमय असणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि म्हणूनच आज लक्ष्मी पूजनाच्या दिवशी हा उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण काही दिवस हे असे असतात की त्या दिवशी केलेले उपाय आयुष्यात मोठा बदल घडवू शकतात. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती सर्वाधिक जागृत असतं आणि म्हणून या दिवशी केलेला प्रत्येक उपाय फळ देणारा ठरतो. त्यामुळे हा सोपा पण प्रभावी उपाय आज संध्याकाळी नक्की करून बघा आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावर कायम ठेवण्याची संधीही दवडू नका. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची मनापासून पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण एक सुंदर पवित्र करायचं आहे आणि त्यानंतर लक्ष्मी पूजन करायचं आहे. देवीची विधिवत तुम्हाला पूजा करून आरती म्हणायची आहे, श्री सूक्त आणि महालक्ष्मी अष्टकम यांचं पठण करायचं आहे. घरात प्रसन्नता निर्माण करण्यासाठी तुळशीपाशी देवघरात आणि मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा दिवा लावायचा आहे, कारण उजेडात लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा सगळं वातावरण सुंदर प्रकाशाने उजळून निघतं तेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करताना सर्वात आधी एक मातीचं भांड किंवा मातीची पणती घ्यायची आहे. शक्यतो मातीची पणती वापरायची आहे, कारण मातीचे दिवे आणि पणत्या या दिवशी विशेष धार्मिक महत्त्व असतं. त्यानंतर एक प्लेट घेऊन त्यामध्ये ती पणती ठेवायची आहे. त्या पणतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूरही चालेल आणि या वड्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि नंतर त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. यासोबतच तीन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. कुठल्याही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या घेऊ नका. अखंड तीन फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दोन हिरव्या वेलची सुद्धा ठेवायच्या आहेत, कारण वेलची ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय मानली जाते. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी सुद्धा चालेल. ही मोहरी तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून पायापर्यंत सात वेळेला उतरवायची आहे. अमावस्येच्या दिवशी ही प्रक्रिया नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. मोहरी उतरवल्यानंतर ती मुख्य दरवाजावरनं उतरवायची आहे आणि नंतर ही मोहरी त्या पणतीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर ही पणती तुम्हाला जिथे लक्ष्मीपूजन केलं आहे तिथे समोर प्रज्वलित करायची आहे आणि जर तुम्ही कालच लक्ष्मीपूजन केलं असेल तर हा उपाय देवघरासमोर सुद्धा करू शकता.
कापूर पेटवल्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा शांतपणे जप करायचा आहे. काही वेळानं हे कापराचं भांड उचलून घरभर फिरवायचं आहे आणि परत शेवटी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर मधोमध ठेवायचं आहे. जोपर्यंत यातल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत हा मंत्र जपत राहायचा आहे. तर जळून झाल्यानंतर ही प्लेट तुम्ही घरात आणू शकता किंवा बाहेर ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी या जळलेल्या वस्तू निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत आणि पणती स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा वापरू शकता. तर हा उपाय करताना घरातील मुख्य दरवाजा आणि खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी आणि अडथळे बाहेर निघून जातील. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी कापुरासोबत या वस्तू जाळल्याने घरात पवित्रता निर्माण होते, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होते. जिथे शुद्धता, प्रकाश आणि सकारात्मकता असते तिथेच लक्ष्मीचा वास होतो आणि म्हणूनच हा उपाय आज संध्याकाळी नक्की करायचा आहे, कारण याच क्षणांना घरात लक्ष्मीचं आगमन अधिक प्रभावी होतं आणि समृद्धीचं द्वार उघडतं. जर तुमच्या घरात सतत नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं वादविवाद वाढत असतील, बोलणं सुरू होताच त्याचं रूपांतर वादामध्ये होत असेल आणि एकमेकांमध्ये अजिबात पटत नसेल, तर लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या संसारात पुन्हा आनंद यावा यासाठी आजचा दिवस खूप खास आहे. लक्ष्मी पूजनाच्या या दिवशी तुम्हाला कापूर जळण्याच्या भांड्यामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि तो कापूर प्रज्वलित करून माता लक्ष्मीची आरती करायची आहे. यावेळी नवरा आणि बायको दोघांनी सुद्धा एकत्रित आरती ओवाळायची आहे आणि दोघांनी हात जोडून सुखी संसारासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी समोर अशी मनापासून केलेली प्रार्थना तुमच्या नात्यातील ताणतणाव कमी करते, एकमेकांमध्ये प्रेम आणि समजुती निर्माण करते. आरतीनंतर दोघांनी मिळून देवीला एक कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. कमळ नसेल तर गुलाबाचं फूल अर्पण केलं तरीही चालेल, पण गुलाब अर्पण करण्याआधी त्यावरचे काटे काढून टाकायचे आहेत आणि हे फूल तुम्हाला देवी समोर अर्पण करताना मनामध्ये फक्त एकच भावना ठेवायची आहे की तुमचं आयुष्य आनंदी आणि सुखी होऊ दे. लक्ष्मी पूजनाच्या रात्री बारा वाजता अलक्ष्मी निस्सारण करण्याची परंपरा आहे आणि ती प्रत्येकाने करायलाच हवी, कारण जिथे अलक्ष्मी असते तिथे लक्ष्मीचा वास होत नाही. आणि रात्री बारा वाजता अलक्ष्मी निस्सारण करण्यासाठी घरातला जुना झाडू घ्यायचा आहे. मग घराच्या अगदी मागच्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये जायचं आहे आणि मग जिथून घर संपतं तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे झाडू तुम्हाला टेकवायचा आहे आणि मग हा झाडू जो आहे तर त्या झाडूची मूठ तुम्हाला हातामध्ये घेऊन झाडू फरफटत ओढत ओढत घराच्या मुख्य दरवाजापर्यंत आणायचा आहे आणि हा झाडू उंबरठ्याच्या बाहेर आणल्यानंतर त्याला तीन वेळेला हळुवारपणे आपटायचा आहे आणि अलक्ष्मी निस्सारण अलक्ष्मी निस्सारण असं म्हणत हा उपाय करायचा आहे. त्यानंतर झाडूचा एक छोटासा फड काढायचा आहे आणि तो घराच्या बाहेर बाजूला ठेवायचा आहे. झाडू पुन्हा घरामध्ये नेऊन तुम्हाला त्याच जागेवरती पुन्हा ठेवून द्यायचा आहे. खूप लोक एक चूक करतात, तो झाडू थेट उंबरठ्यावरती आपटतात, पण हे लक्षात ठेवा, उंबरठ्यावरती लक्ष्मीचा आणि देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे झाडू उंबरठ्यावर आपटायचा नसतो, फक्त उंबरठ्याच्या बाहेर तीन वेळेला आपटायचा असतो. तर हा उपाय करताना मनात शुद्ध भावना ठेवून अलक्ष्मी निस्सारण म्हणत करायचा आहे. हा उपाय केल्यावर घरातील नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी आणि भांडणाचं वातावरण हळूहळू दूर होतं आणि लक्ष्मीचा वास घरामध्ये स्थिर होतो.
घरात सुख, शांती आणि एकमेकांमध्ये प्रेम वाढतं आणि म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या या दिवशी अलक्ष्मी निस्तारण हा उपाय प्रत्येकाने नक्की करावा. आजचा दिवस खूप खास आहे आणि म्हणून तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या या दिवशी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे की रात्री बारा वाजेपर्यंत तुमच्या घराचा मुख्य दरवाजा बंद ठेवायचा नाही. अनेक वेळेला काय होतं की पूजा संपली की आपण लगेच घर आवरून दरवाजे लावतो, लाईट्स बंद करतो आणि झोपतो. पण आजचा दिवस तसा नाही. आज रात्री बारा वाजेपर्यंत कोणताही लाईट बंद ठेवायचा नाही आणि घराचा मुख्य दरवाजा खुला ठेवायचा आहे. घरामध्ये प्रकाश आणि उजेड हे कायम राहणं खूप महत्वाचं आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती फिरत असते आणि ज्या घरात रोषणाई असते, जिथे दिवे लावलेले असतात, तिथे प्रसन्न आणि पवित्र वातावरण असतं, तिथेच ती प्रसन्न होऊन प्रवेश करते. मुख्य प्रवेशद्वारावर रात्री कमीत कमी बारा वाजेपर्यंत असा एक मोठा दिवा लावायचा आहे की तो अखंड तेवत राहील. दिव्याचा उजेड आणि घरातील प्रकाश लक्ष्मीला आकर्षित करतो, त्यामुळे आजच्या दिवशी अंधार राहू द्यायचा नाही. या वेळेत शक्यतो झोपायचंही नाही. घरात वातावरण उजळून टाकायचं आहे आणि लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. ही गोष्ट साधी वाटत असली तरी तिचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण ज्या घरात या दिवशी प्रकाश आणि खुला दरवाजा असतो तिथे लक्ष्मीचा वास स्थिर होतो आणि घरात समृद्धी, आनंद आणि धनसंपत्ती येते. तर ही होती आजची खास माहिती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.